ॲडव्होकेट आंबेडकरांना काँग्रेस हायकमांड पद देण्यासाठी तयार. माजी शिक्षण मंत्री वसंत पुरके यांची स्वराज्य भवनात पत्रकार परिषदेत माहिती. इंडियामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला जागा मिळणार की नाही या संदर्भात येणाऱ्या 19 डिसेंबरला होणाऱ्या इंडियाच्या बैठकीत निर्णय होणार आहे. तर एकीकडे वंचित बहुजन आघाडी सातत्याने इंडियामध्ये सामील होण्यासाठी प्रयत्न करत असून दुसरीकडे काँग्रेसही वंचितला सोबत घेण्यासाठी आग्रही दिसून येत आहे. प्रकाश आंबेडकर यांना काँग्रेससोबत घेण्यासाठी आपण विनंती करू, असं वक्तव्य माजी शिक्षणमंत्री वसंत पुरके यांनी केलं आहे. ते अकोल्यात स्वराज्य भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. तर माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांचे अनेक लोक प्रकाश आंबेडकर यांना भेटून गेले असल्याचंही ते म्हणाले आहेत. तर आंबेडकर यांनी सोबत यावं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काँग्रेस हायकमांड पद देण्यासाठी तयार असल्याचेही ते म्हणाले.
ऑलरेडी त्यांना मागच्या वेळेस खूप आग्रह केला होता.
आता करणार आहे का?
अहो, मी तर जाहीरपणे मी त्यांच्या घरी जाऊन मी तर त्यांना नम्रपणे विनंती करणार आहे, लाख काय करा, बाबासाहेबांचे विचार जगवायचे असेल तर त्यांनी पक्षासोबत ऑलरेडी चर्चा सुरू आहे. म्हणजे माणिकराव ठाकरे किंवा अनेक लोक जाऊन सुद्धा आले मागच्या वेळेस, पण त्यावेळेस आमचं जुगाड काही जमलं नाही. पण यावेळेस आम्ही 100% त्यांना सोबत घ्यायच्या तयारीत आहोत. मी तर म्हणतो त्यांना एखाद्या त्यांच्या मताप्रमाणे आम्ही पदं द्यायला तयार आहे, आमचे काही हायकमांड, पण त्यांनी सुद्धा छानपैकी स्पोर्टमन स्पिरिट ठेवावी आणि या लोकशाहीमुळे जपण्यासाठी सोबत राहावं अशी मी जाहीर त्यांना पण विनंती करतो. मी त्यांचा एक छोटासा एक कार्यकर्ता म्हणून त्यांना विनंती करणार.